आज नाश्त्यासाठी बनवला होता शिरा आणि जेवणासाठी अगदी सिंपल डाळ भात लोणचं पापड असं जेवण होतं. व्हेजचा वार होता कारण की म्हणून. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही असंच फेरफटका मारायला गेलो होतो लाँग ड्राईव्हला. आणि मग बाहेर गेलो तर काहीतरी खाणारच म्हणून मग माझी फेवरेट अशी मला पाणीपुरी शेवपुरी फार आवडते, तर आज मी म्हटलं आज शेवपुरी खाते. आणि मग अहो खात नाही असं बाहेरचं, पण त्यांना आज इच्छा झाली म्हणून त्यांनी रगडा पॅटीस घेतलं होतं. श्रियाला काहीतरी द्यायचं, शुगर केनचं ज्यूस पिणार होती, पण आज पावसाळ्यामध्ये ते सगळे शॉप बंद असतात, त्याच्यामुळे मग तिला एक छोटासा केक घेतला आणि ते सगळं खाऊन झालं. त्याच्यानंतर मग मी ह्यांना घरी ठेवून मा आठवडी बाजार, आज आमच्याकडे होता आठवडी बाजार, सो मी गेली भाजी फ्रूट्स वगैरे आणायला आणि मग हे सगळं छान भाजी फळं वगैरे सगळं घेऊन आली. आणि आता माझं काम होतं हे सगळं भाजी आवरायचं, फ्रीजमध्ये लावून ठेवायचं. मी बाजारात जाईपर्यंत बाजारातून येईपर्यंत श्रियानी हा असा पसारा करून ठेवला होता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. बाय.